नमस्कार, Vaishalis recipe मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तोंडात टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू बघणार आहोत. तर इथे मी पाववाटी बेसन घेतलेले आणि त्यात मी गावरान तूप टाकून घेणार आहे. आणि ह्या तुपावर आपल्याला हे जे बेसन आहे ते 10 मिनिटांसाठी मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे जे लाडू आहे ते चवीला खूप उत्कृष्ट लागतात. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. आता बघा, अशा पद्धतीने मी हे जे बेसन आहे ते भाजून घेतलेले, चांगलं लालसर होऊन ते तयार आहे. आता इथे मी त्याच वाटीने पाव वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. त्यातही आपल्याला भरपूर असं तूप टाकून घ्यायचं आहे आणि हा जो मैदा आहे तोही चांगला लालसर रंगावर खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रव्याने आणि बेसनाने या ज्या लाडवांची चव आहे ती खूप छान लागते. आता हा मैदा देखील आपल्याला तूप टाकून 10 मिनिटांसाठी चांगला खरपूस असा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. इथे मी जे गावरान तूप वापरलेलं आहे ते आम्ही आमचं घरगुती बनवतो, तर ते तुम्हाला कोणाला हवं असेल तर तुम्ही मला खाली मेसेज करू शकतात. इथे मी 1 किलो बारीक रवा घेतलेला आहे. हा जो रवा आहे तो 0 साईजचा आहे. यात तूप टाकून आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. आता या रव्यामध्ये भरपूर असं आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकताना आपल्याला हात जरा इथे सैलच सोडावा लागणार आहे, कारण रव्याचे लाडू हे पूर्णतः तुपामध्येच बांधले जातात. हा रवा आपल्याला मंद आचेवर चांगला अर्धा ते पाऊण तासांसाठी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर चेंज होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. कंटिन्युअसली आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. खूप सुंदर असे चवीला हे लाडू लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जे खात नाही ते देखील ह्या लाडूंच्या प्रेमात पडतील, इतके छान असे हे रवेदार लाडू बनतात. आता रवाही ते भाजून तयार आहे. हे संपूर्ण जिन्नस मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेले. आता ते आपल्याला एकत्र करून घ्यायचे. हा जो रवा आहे तोही मी यात टाकून घेणार आहे आणि आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला एखाद्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिश्रण गरम आहे तर ते आपण व्यवस्थित असं चमच्यानेच एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात साखर टाकायची, तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार. साधारण 700 ते 800 ग्रॅम 1 किलो रव्याला साखर लागतेच. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये ड्रायफ्रूट टाकण्याची काहीही गरज नसते, तरीही तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ते ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. रव्याची छान अशी चव या लाडूंना येते. यात मी थोडेसे पिस्ते टाकून घेणार आहे आणि हे जे लाडू आहे ते आपण वळून घ्यायचे. बघा किती सुंदर असा लाडू इथे बनवून तयार आहे. असेच आपण आता थोडेसे ड्रायफ्रूट टाकून मी तुम्हाला लाडू बनवून दाखवणार आहे. तुपामध्येच हे लाडू पूर्णतः बांधले जातात, त्यामुळे तूप टाकताना आपल्याला बिलकुल इथे कंजूसी करायची नाही. भरपूर असं तूप या लाडूला लागतं, त्याची चवही अप्रतिम लागते. छान असे गोल गरगरीत लाडू मी इथे वळून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने तुम्हीही हे बनवून घ्यायचे आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे की लाडू कसे बनले. बघा किती सुंदर असे आपले लाडू इथे बनवून तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलही सबस्क्राईब.